श्री गुरुदेव दत्त. हाय, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. आज मी तुमच्या पुढे एक छानशी आगळी वेगळी अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. ती रेसिपी इतकी वेगळी आहे की तुम्ही कधीच खाल्ली नसाल, तर मी आज ती बनवून दाखवणार आहे. त्या रेसिपीचं नाव आहे दुधी भोपळ्याची पोळी. तर दुधी भोपळ्याची पोळी आहे ना वेगळीच रेस. चला तर आपण करूया. त्या रेसिपीला काय काय साहित्य लागतंय ते आधी आपण बघून घेऊया. दुधी भोपळ्याच्या पोळीला आपल्याला मुख्य म्हणजे दुधी लागणार आहे. हा दुधी अगदी असा कोवळा छान, ज्यात बिया नसतात अशा पद्धतीने दुधी आपल्याला आणायचा आहे. हा दुधी लागणार आहे. आणि आपला व्हिडिओ वाढू नये म्हणून मी आधीच किस बनवून ठेवलेला आहे. तर हा दुधी भोपळ्याचा किस आहे आणि ह्याला लागणार आहे आपल्याला रवा, हे आपल्याला लागणार आहे गूळ. पुन्हा एकदा दाखवते, हा रवा लागणार आहे, हा दुधी भोपळ्याचा किस, आणि ह्याला आपल्याला खायचा रंग थोडासा लागणार आहे, हिरवा रंग. तर आप म्हणजे पोळी छान दिसते, सुंदर दिसेल म्हणून हा हिरवा रंग थोडा घेतलेला आहे. आणि याला मुख्य म्हणजे जायफळ, त्याच्यामध्ये जायफळ घाला किंवा वेलचीची पूड घातली तरी चालेल, कशी तुमच्या आवडीनुसार तुम्ही जायफळही घालू शकता, हे पूडही घालू शकता. मी जायफळ घालते. तर चला आपण पुढच्या तयारीला लागूया. मी हा किस सर्वप्रथम म्हणजे मी आपला कुकरला शिजायला लावते. कुकरमध्ये लावल्यामुळे काय होईल, किस आहे ना अगदी छान मऊ असा छान शिजून निघेल. तर आपण कुकरला लावूया. तर आपला आता हा रवा असा भाजून झालेला आहे. आता आपण बाजूला काढून ठेवूया. आणि आता आपण कुकरच्या शिट्या होत आहेत तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. हे मीठ घातलेलं आहे मी थोडं, आणि थोडासा खाण्याचा रंग हिरवा घालून आपण आपल्या आपल्या कुकरच्या शिट्या झाल्या, गॅस बंद करते. आणि ह्या अशा पद्धतीने आपल्याला ह्या पोळा छान मळून घ्यायचा आहे. अगदी पुरणाच्या पोळीचा पोळा कसा आपण मळतो त्या पद्धतीनेच मळायचा हा छानपैकी. आणि आता ह्याला एक अर्ध्या तासासाठी आपण ह्याला याला असं मस्तपैकी झाकून ठेवायचं कपड्याने.
आता आपण पुढची तयारी करूया, पुरण तयार करूया. आता त्याचं पुरणासाठी आपल्याला आधी गूळ पातळ करून घ्यायचा आहे. गूळ पातळ करताना आपल्याला ना हा गूळ जर घातला आणि त्यात थोडं पाणी घालायचं म्हणजे कसं पटकन पातळ होऊन जाईल. आणि तसं पण आपल्याला रवा शिजवायचा म्हटल्यावर पाणी हे लागणारच आहे आपल्याला, त्यामुळे त्या गुळामध्ये तुम्ही पाणी घालून शिजवलं की तो लवकर पातळ होईल आणि गूळ जळणार नाही पाणी घातल्यामुळे. आता हा आपला दुधी बघा कसा छान शिजलेला आहे. हा इतकं छान शिजवायचा आणि या पाकामध्ये आता तो आपल्याला घालायचा आहे. तर या पाकामध्ये आपल्याला हा दुधी घातलाय, आता तो शिजवून घ्यायचा आणि याच्यातच तो रवा आपण जो भाजून घेतलेला रवा होता तो घालायचा. त्याच्या आधीच मी हा जरा रंग घालून घेते, म्हणजे कसं रंग घातला की सगळीकडे छान रंग लागेल हा, नाहीतर रवा आधी घातला तर रंग त्यालाच सगळा हे होईल आणि छान दिसणार नाही तो, म्हणून आधीच रंग घालून घेते म्हणजे सगळीकडे तो स्प्रेड झाला की मग आपल्याला रवा घालता येईल. आता आपण रवा घालूया. रवा घालते. हा असा सगळा रवा मिक्स करून घ्यायचा आणि आता ह्याला आपण झाकण लावून थोडा वेळ मंद आचेवरती शिजवून घेऊया, म्हणजे तो घट्ट होईल आणि रवा पण चांगला फुलून येईल. हे अशा पद्धतीने त्याचं पुरण तयार झालेलं आहे. आता आपण ह्याच्या पोळ्या करणार आहोत. पोळ्या करताना पीठ जे आपण मळलं होतं ते असं मस्त असं जसं आपण पुरणाच्या पोळीला कसं पीठ मळतो ना तशाच पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं. इतकं छान सैलसर पीठ झालं पाहिजे. आणि मग त्याच्यामध्ये आपण पुरणाचं पुरणपोळीचं पुरण जशा पद्धतीने आपण पोळीत भरतो त्या पद्धतीने हे पुरण भरायचंय. हे आता पुरण आपण भरून झाला, त्याचा छानसा गोळा तयार करायचा आणि मग तो पीठ लावून लाटायला घ्यायचा आहे. जशी पोळी आपण पुरणाची लाटतो त्याच पद्धतीने ती लाटायची आहे.
ग्रीन ग्रीन पोळी मी पहिल्यांदा बघतोय.
हो, दुधा ग्रीन असतो ना, म्हणून त्याला थोडीशी आपण ग्रीन रंग घातला की त्याला त्याचा ते दुधाचा लुक येतो, म्हणून ग्रीन रंग घालायचा.
हा.
आणि मुलांनाही बरं वाटतं, रंगी बेरंगी काहीतरी खायला मिळतं छानसं.
<laughs> हा.
मुलांची मजा तीच असते. आणि हे करण्याच्या मागचा दुसरा हेतू हा आहे की मुलं भाज्या खात नाहीत, सगळ्या तरतऱ्याच्या भाज्या खात नाहीत.
हां ते. हां.
मग अशा पद्धतीने काहीतरी चोरून चुटून असं गंमत काहीतरी अशी बनवायची आणि मग ती मुलांना खायला घालायची की मुलं कशी आवडीने खातात.
<laughs> हां.
प-, ह्या पोळीची जाडी ही इतपत असली पाहिजे व्यवस्थित. फार पातळ पोळी करायची नाही आणि फार जाडही करायची नाही, व्यवस्थित करायची. आणि पोळी खाताना भरपूर त्याच्यात तूप घालायचं आणि वाटीत दूध घ्यायचं.
हां.
जसं आपण पुरणाची पोळी खातो दुधात बुडून, तशीच ही पोळी पण खायची. फार सुंदर लागते खायला. आणि दुसरं म्हणजे मुलांना डब्यामध्ये सुद्धा शाळेत जाताना मुलांना डब्यात काय द्यायचं हा रोजचा प्रश्न असतो.
हां.
मग अशा पोळ्या करून ठेवल्या की एक आज केलेली पोळी उद्याला पोरांना डब्याला देता येते. तर बघा, तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडल्यास मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि
फॉलोही करा.
फॉलोही करा आणि मला सपोर्ट करा नवनवीन व्हिडिओ बनवायला.
आणि आपली पहिलीच पोळी एवढी फुललेली आहे. वाव.
त्याला मस्तपैकी वरून तूप लावायचंय, म्हणजे पोळी अतिशय सुंदर अशी मऊसूत पोळी तयार होते.
वाव.
दोन्ही बाजूनी उलटायची, दोन्हीकडेही तूप लावायचंय त्याला. आणि मुख्य म्हणजे कसं, नवीन सणावाराला असे नवीन प्रकार बनवायला खूप बरं वाटतं. तर ही बघा, आता ही अशा पद्धतीने छान पोळी झालेली आहे. अशा ह्या आपल्या दुधी भोपळ्याच्या पोळ्या तयार आहेत. तुम्हाला मी दाखवते ह्या दुधी भोपळ्याच्या पोळ्या किती अशा सॉफ्ट नरम अगदी होतात. या बघा, अगदी अशा नरम इतक्या सुंदर पोळ्या होतात की दुधात बुडून खाल्ल्या की फारच सुरेख अशा लागतात. तर चला आपण टेस्ट करूया. मी टेस्ट करायला माझ्या नातवालाच देते आणि त्याला विचारते कशी झाली मला पोळी सांग बरं. बघ बरं टेस्ट करून कशी छान झाली आहे पोळी.
वाव, मस्त झाली आहे खूप.
आणि माझं धाकटं पिल्लू, त्यालाही मी देते ना पोळी. छान कशी झाली आहे सांग बरं. गरम आहे, थोडी फूक मारते.
हा.
बघ बाळा, कशी झाली पोळी?
मस्त.
चला मग पुढच्या रेसिपी आता मी कुठली बनवीन ती मग पुढच्या वेळेला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच येईल. चला बाय.